अयोध्येमध्ये नवीन विमानतळ सुद्धा उभारण्यात आलेलं आहे. या विमानतळाची काय वैशिष्ट्य आहे ते सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पहिला टप्पा १,४५० कोटी रुपये खर्च करून विकसित करण्यात आला आहे. विमानतळाचं टर्मिनल ६,५०० चौरस मीटर परिसरात असेल. दरवर्षी १० लाख प्रवाशांना सेवा देण्यासाठी हे विमानतळ सुसज्ज आहे. दर्शनी भाग अयोध्येतील राम मंदिराच्या वास्तूच्या स्वरूपात असेल. प्रभू रामाचं जीवन दर्शवणारी स्थानिक कला, चित्रांनी सजवण्यात आलेल्या भिंती सुद्धा इथे आहेत. एलईडी रोषणाई, आकर्षक कारंजे सुद्धा या विमानतळावर आहेत. सौर ऊर्जा प्रकल्पासह विविध सुविधांनी हे विमानतळ सुसज्ज आहे. विमानतळामुळे अयोध्येतील दळणवळण सुधारणार आहे. पर्यटन, व्यवसाय आणि रोजगाराच्या संधींना चालना मिळणार.